जय श्री कृष्ण. पहा किती छान सुंदर ते ध्यान, पहा किती छान सुंदर ते ध्यान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. पहा किती छान सुंदर ते ध्यान, पहा किती छान सुंदर ते ध्यान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान. छोट्याशा मूर्तीची कीर्ती आहे मोठी, कालियाच्या डोईवरी नाचे जग जेठी. छोट्याशा मूर्तीची कीर्ती आहे मोठी, कालियाच्या डोईवरती नाचे जग जेठी. विषतुल्य पाणी झाले अमृता समान, ओ विषतुल्य पाणी झाले अमृता समान, यशोदेच्या मांडीवरी खेळे भगवान.